नमस्कार व्ह्युअर्स, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे माझ्या चॅनल iconic education 7 मिलियनवर. आज आपण या व्हिडिओमध्ये इयत्ता 8वी विषय मराठी यामधील 13वा चॅप्टर पाड्यावरचा चहा यातील क्वेश्चन आन्सर अगदी सोप्या भाषेमध्ये पाहणार आहोत. तेव्हा तुम्ही जर या व्हिडिओवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला सुरू करूया आजचा आपला हा व्हिडिओ. यामध्ये पहिला प्रश्न आहे, पाठाच्या आधारे वारली लोकांच्या खोपट्याच्या बाबतीमध्ये खालील मुद्द्यांना अनुसरून वर्णन करा. ज्यामध्ये पहिला प्रश्न आहे, खोपटे बसण्याचे ठिकाण, त्याला पाडा म्हणतात. खोपटे तयार करण्यासाठी वापरले जाणारे साहित्य तर बांबूच्या किंवा करपाच्या काट्या. नंतरचा प्रश्न आहे, दारे, खिडक्या आणि छप्पर. तर दारे, खिडक्या आणि छप्पर हे पळसाची पाने, खूप कमी लाकडे, कामट्या, पळसाची पाने यांचे छप्पर यापासून बनलेले असते. त्यानंतर आहे दालन. तर दालनबद्दल सांगायचं झालं तर दारे हे एकदलनी असतात. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, पाठाच्या आधारे खाली दिलेल्या गोष्टीचा उपयोग सांगा. ज्यामध्ये पहिला प्रश्न दिलेला आहे तो म्हणजे माची. तर पिण्याच्या पाण्याचे मडके माचीवर ठेवतात. त्यानंतरचा प्रश्न आहे, लहान लहान खड्डे. लहान खड्ड्यांमध्ये कोंबड्यासाठी पाणी ठेवतात. नंतरचा प्रश्न आहे, सारवलेला ओटा. तर ओट्याचा उपयोग माणसांना बसण्यासाठी होतो. त्यानंतर प्रश्न नंबर 3 आहे, आकृत्या पूर्ण करा. ज्यामध्ये पहिली आकृती दिलेली आहे, निर्मनुष्य पाड्यासाठी लेखिकेने वापरलेला शब्द. तर याचं उत्तर येईल ग्लानी येऊन निपचिप पडलेला माणूस, म्हणजेच निर्मनुष्य पाड्यासाठी लेखिकेने वापरलेला शब्द आहे. नंतर दुसरा प्रश्न आहे, वारली लोकांची नमस्कार करण्याची पद्धत. डाव्या हाताच्या हातावर उजव्या हाताचे कोपरे ठेवून तो नाकापर्यंत उभा करणे. त्यानंतर चौथा प्रश्न आहे, लेखिका निराश झाली तरी तिने स्वतःला सावरले, याचं कारण काय आहे? तर या प्रश्नाचं उत्तर येईल, कारण लेखिकेच्या ध्येयावर असलेली निष्ठा आणि गरीब लोकांबद्दल तिची तळमळ अविचल होती, म्हणून लेखिकेने निराश झाली तरी तिने स्वतःला सावरले. लेखिका कंटाळून नाईलाजाने परतीच्या प्रवासाचा विचार करू लागली, याचं कारण तर मुलांजवळ निरोप पाठवूनही बराच वेळ गेला तरी कोणी येण्याचे चिन्ह दिसत नव्हते. त्याचबरोबर लेखिकेला खूप जास्त भूक आणि तहान भासू लागली होती, म्हणून लेखिका निराश होऊन परत चालली होती. त्यानंतरचा पुढील प्रश्न आहे, लेखिका आणि दळवी यांच्या वारली लोकांबरोबर होणाऱ्या सभेच्या तयारीचा ओघतक्ता करा. ज्यामध्ये पहिला प्रश्न आहे, पाहुण्यांना झोपडीत नेलं, त्यानंतर त्यांनी खोली झाडली, नंतर हातरी टाकली, नंतर बाज आणली आणि नंतर शेवटचं कारण आहे झोपडीबाहेर झाडाखाली सभेसाठी बाज टाकली. प्रश्न नंबर 6 आहे, पाठाच्या आधारे लिहा. चहा तयार करण्यापेक्षा जेवण तयार करणे वारली लोकांना का कठीण सोपी होते? तर जेवण कसे तयार करायचे हे वारली लोकांना माहीत होते, पण चहा कसा करायचा हे त्यांना बिलकुल माहीत नव्हते. त्यामुळे चहा तयार करण्यासाठी लागणारे साहित्य कोणाच्याही घरात नव्हते. चहा बनवण्यासाठी लागणारी चहाची पावडर त्यांच्याकडे नव्हती. चहाची पावडर आणण्यासाठी त्यांना 3 मैल लांब असलेल्या दुकानाकडे जावे लागणार होते.
त्यांना साखरेची गरज नसल्यामुळे त्यांच्याकडे साखरही नव्हती. दुधासाठी गाय आणि म्हैस पण नव्हत्या. गावातल्या सर्वच बकऱ्या चरण्यासाठी गेलेल्या होत्या, म्हणून दुधाचा थेंबही मिळणे खूपच जास्त अवघड होते. या सर्व कारणामुळे चहा तयार करण्यापेक्षा जेवण तयार करणे हे वारली लोकांना सोपे होऊ लागले. त्यानंतरचा क्वेश्चन आहे, तुमच्या घरची चहा करण्याची पद्धत आणि वारली लोकांची चहा करण्याची पद्धत यातील फरक स्पष्ट करा. तर याचं उत्तर आहे, आमच्या घरी एक कप चहा करण्यासाठी अर्धा कप पाणी भांड्यात घेतात. भांडे गॅसच्या शेगडीवर ठेवतात. गॅस सुरू करतात. नंतर त्यात अर्धा चमचा पत्ती आणि 2 चमचे साखर टाकतात. पाण्याला उकळी येऊ देतात. नंतर त्यात अर्धा कप दूध टाकतात. परत एक उकळी आली की चहा तयार होतो. वारली लोकात चहासाठी पाणी, दूध, साखर किंवा गूळ आणि पत्ती यांचे काहीच प्रमाण ठरलेले नसते. पातेल्यात पाणी भरून पातेले चुलीवर ठेवतात. असेल तेवढा गूळ आणि पत्ती टाकतात. नंतर द्रोणात आणलेले बकरीचे दूध त्यात ओततात. नंतर पाण्याला थोडा चहाचा रंग येईपर्यंत तो चहा खळखळ उकळू देतात. तर अशा पद्धतीने आपण इथे हा एक चॅप्टर बघितलेला आहे. या आधीचे जे चॅप्टर आहे ते एंड स्क्रीनच्या लिंकवरून पाहून घ्या. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.